नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, पुण्यामध्ये स्वारगेटसारख्या वर्दळीच्या ठिकाणी एका तरुणीवरती बलात्कार झाला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये खळबळ निर्माण झाली. कारण संपूर्ण देशातूनच नव्हे विदेशातूनही फार मोठ्या प्रमाणावरती तरुण तरुणी पुण्यात शिकायला येतात, नोकरी व्यवसायासाठी येतात आणि पुणे ही आता मेट्रो सिटी आहे. अशा ठिकाणी जी सांस्कृतिक राजधानी आहे, शैक्षणिक राजधानी म्हटलं जातं, शै शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, त्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडावी आणि एका महिलेवरती अत्याचार व्हावा याची अत्यंत संतापाची लाट निर्माण झाली. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, लाडक्या भावांचं सरकार आहे. हे लाडके भाऊ करतायत काय असा प्रश्न निर्माण झाला. महिलांची सुरक्षा होऊ शकत नाही. महाराष्ट्रात बेपत्ता होणाऱ्या मुलींचं प्रमाण चिंताजनक आहे. महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. महाराष्ट्रामधल्या चिमुकल्या महिले मुलींवर अत्याचार होतात आणि तरुणींवरती अत्याचार होतात. महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे आणि अशा वेळी या सरकारमधले दोन मंत्री अत्यंत बेजबाबदारपणे मुक्ताफळं उधळतात आणि त्यापैकी एक मंत्री आहेत ते गृहराज्यमंत्री योगेश कदम. यांचे वडील रामदास कदम हे महाराष्ट्रात मंत्री होते आणि ते अत्यंत बेफाम वक्तव्य करण्याबद्दल, भंपकपणे बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच एका रॅलीमध्ये त्यांनी अत्यंत बेफाट वक्तव्य केली होती आणि जेव्हा शिवसेना भाजपची युतीचं सरकार होतं आणि हे वडील वाटेल ते बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत, पण ते आता मंत्री नाही आहेत सुदैवाने आपल्या, त्यांचे चिरंजीव मंत्री आहेत, पहिल्यांदाच मंत्री झालेत. आणि ते काय म्हणाले योगेश कदम, ते असं म्हणाले की त्या मुलीने काही आरडाओरडा केला नाही, काही म्हणजे थोडक्यात काही प्रतिकार केला नाही आणि त्यामुळे काही कळलंच नाही. आता एक्झॅक्ट त्या त्यांचे शब्द बघा की विकृत विचाराचा पुरुष तिथे महिलेशी गोड बोलतो, ब्रेन वॉशिंग करतो, अशावेळी तेथे कोणतीही हाणा म्हणजे अशी घटना घडत असताना तिथे कोणतीही हाणामारी झाली नाही, युक्तिवाद झाला नाही, फोर्स असं काही घडलेलं नाही. जे काही घडले ते शांतपणे घडले. अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य आहे. आरडाओरड हाणामारी असं काहीच झालं नाही. आणि हे एक गृह खात्याचा राज्यमंत्री म्हणतोय. मुळात स्वारगेटसारख्या ठिकाणी जी काही सुरक्षा असेल ती याच्यापूर्वी त्यांनी रिव्ह्यू घेतला होता का नाही त्याचा? महाराष्ट्रामध्ये जी वर्दळीची ठिकाणे, स्टेशन्स असतील, एस टी स्टँड असतील, बस स्टँड असतील, टॅक्सी स्टँड असतील, उद्यानं असतील, मैदानं असतील, त्या ठिकाणी सुरक्षा पुरवण्याची जबाबदारी किमान त्या ठिकाणी ही सरकारची जबाबदारी आहे. कायदा आणि सुव्यवस्था ही सरकारची जबाबदारी आहे. त्याबाबत आपण काय करतो आहोत ते सांगणं सोडूनच द्या तुम्ही. एक तर अशा ठिकाणी बलात्कार व्हावा हे पूर्णपणे सरकारचं फेल्युअर आहे आणि हे त्या एक प्रकार महिलेला जबाबदार धरतात की तिने आरडाओरडा का केला नाही. कुठल्या परिस्थितीत ही घटना घडली असेल, कुठलीही महिला असेल, ती जेव्हा तिच्यावरती अत्याचार होतो, तिच्यावर संकट कोसळतं, तेव्हा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतेच. आणि तिने ही घटना का घडली आहे तिच्या तोंडून तुम्ही ऐका, म्हणजे तिचं संपूर्ण ती कोण आहे ते ते गुप्त ठेवून नेमकं काय घडलं ते ऐका. पण हे सांगण्याचं तुमचं काम काय होतं की आमचं फेल्युअर आहे आणि आम्ही याच्या पुढे अशा घटना घडवू नयेत म्हणून काय काय करतो हे सांगायला पाहिजे होतं. आणि हे वक्तव्य केलं त्यांनी योगेश कदमांनी, तेव्हा आरोपी सापडला नव्हता. आता आरोपी सापडलेला आहे. पाचशे पोलीस मा ती मागे होते आरोपीच्या आणि तो आरोपी सापडला आहे. पण आरोपी सापडला आहे म्हणून पाठ थोपटून घेण्याचं कारण नाही आहे. मुळात ही घटना घडली आणि या अत्यंत अविचारी मंत्र्यांनी, तरुण मंत्र्यांनी असं अफाट विधान करण्याची गरज नव्हती. मुळात मीडियासमोर येण्याचं कारणच नव्हतं. मीडियासमोर आला अस तुम्ही आलात, मीडियाने प्रश्न विचारले तर अशा प्रकारचं वक्तव्य करण्याच्या ऐवजी आम्ही यापुढे काय काय काळजी घेणार आहोत, कोणती सावधगिरी बाळगणार आहोत हे सांगायला पाहिजे होतं. ते सांगण्याच्याऐवजी असं बेफाट वक्तव्य करून महिलांच्या प्रती आपण किती असंवेदनशील आहोत हे योगेश कदम यांनी दाखवून दिलेलं आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी त्यांचे कान टोचले, त्यांची कान उघाडणी केली, हे बरं झालं की अशा वेळी असंवेदनशील पद्धतीने बोलायचं कारण नाही आहे असं त्यांनी सांगितलं. यापुढे तरी योगेश कदम शहाणे होतील आणि शक्यतो मीडियासमोर बोलताना नीट विचार करतील, किमान अशा घटनांबाबत अशी अपेक्षा आहे. दुसरे एक भंपक मंत्री म्हणजे संजय सावकारे. योगेश कदम हे शिंदे गटाचे, शिंदे सेनेचे आणि संजय सावकारे हे भारतीय जनता पक्षाचे. मला वाटतं भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ते तर म्हणाले की अशा घटना घडत असतात. अरे, काय चाललंय काय म्हणजे? अशा घटना घडत असतात. मग ही कॅज्युअली तुम्ही ही घटना समजता? कॅज्युअली घेण्यासारखी गोष्ट ही? एका महिलेवरती अत्याचार होतो, तुमची मान शर्मेने खाली गेल्यापैकी आपल्या सरकारच्या काळात अशी घटना घडली. कुठलंही सरकार असो, याचं राजकारण अशा प्रकारचं करण्याचं कारण नाही, पण या गोष्टी सांगायला लागतात. कारण भारतीय जनता पक्षाचं मी का सांगतो, भारतीय जनता पक्ष हा महिलांच्या बाबत किती आपण आपल्याला काळजी आहे असं दाखवण्याचा प्रकार प्रयत्न करतो. निर्भया कांडाच्या वेळी सोनिया गांधींच्या घरासमोर त्यांनी मोर्चा नेला होता. वास्तविक सोनिया गांधी या सरकारमध्ये नव्हत्या. सोनिया गांधींच्या घरासमोर मोर्चा नेण्याचं काय कारण होतं? भाजपने राजकारण केलं त्याचं. पण बाकी आत्ता मात्र विरोधी पक्षांनी काही बोललं तर ते राजकारण असं समज असं हे मानतात. अशा प्रकारचे दोन्ही भंपक मंत्री, sanjaysavkare यांचं काय खातं आहे? वस्त्रोद्योग खातं आहे. त्यांना बडबड करण्याचं काय कारण होतं यासंबंधी? गप्प राहायचं ना, तुमचा संबंध काय याच्याशी? पण कॅमेरासमोर आला की बोलावंसं वाटतं. आता योगेश कदम यांना तर शहाजी बापू पाटील त्यांच्याच पक्षाचे पराभूत उमेदवार शिंदे सेनेचे, ते म्हणाले की बालिश वक्तव्य केले योगेश कदमांनी. शहाजी बापू त्यांच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी हे वक्तव्य केलेले आहे. आता मी तुम्हाला सांगतो की मला आठवलं इथे की मुलायमसिंग यादव हे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, ज्यावेळी महिला अत्याचाराची घटना घडली तेव्हा ते काय म्हणाले होते एकदा, मुलं मुलंच असतात, बॉईज आर बॉईज, म्हणजे after all boys are boys. अरे म्हणजे मुलं अशीच वागतात, मुलांनी अत्याचार करावेत कोणावरती? मुलायमसिंग यादव यांच्यावरती तेव्हा आम्ही तुफान टीका केली होती ती. आता ते हयात नाही आहेत, पण एक प्रकारे त्यांनी मुलांच्या या वर्तनाचं असंच मुलं वागणारच असं असं समर्थन केलं होतं. किती हे अविचारी माणुसकी सोडून असलेलं वक्तव्य, स्त्रियांच्या संबंधी किती यांची यांची एकूण यांचा मेंदू कसा चालतो बघा. मुळात हे विचार असा कसा काय करू शकतो हाच प्रश्न निर्माण होतो. यांच्यावरती कुठल्या प्रकारचे वैचारिक संस्कार झालेले हे बघायला पाहिजे. आता केवळ गुन्हेगारीचा विचार केला तुम्ही आज तर महाराष्ट्रातली गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात महायुतीच्या काळात वाढली. शिंदे सरकार असताना आणि आत्ता ठाकरे सरकार असताना, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना आबादी आबाद होता असा अजिबात नाही. पण मी तुम्हाला सांगतो की आर आर पाटील जेव्हा लोकशाही आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री होते तेव्हा या घटना, महिलांच्या छेडछाडीच्या, विनयभंगाच्या, बलात्काराच्या घटना घटनांचं प्रमाण खूप कमी होतं.
काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की रश्मी शुक्ला आमची लाडकी बहीणच आहे. अरे कोणीही स्त्री दिसली की ही लाडकी बहीण आहे, ही आमची आई आहे, ही आमची लेक लेक आहे असं म्हणून भावनात्मक करण्याचं लोका करायचं लोकांचं आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही. रश्मी शुक्ला या लाडकी बहीण असोत, पण गुन्हेगारी वाढली ना महाराष्ट्रातली, त्याचं काय? तेव्हा अशा प्रकारची वक्तव्य करून लोकांना गंडवू नका तुम्ही एकनाथ शिंदे. लाडकी बहीण आणि आम्ही लाडके भाऊ म्हणायचं. महाराष्ट्रात लाडके भाऊ काय उद्योग करतायत, की ते सपाटून पैसे खातायत हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की पुण्याचं बीड होण्यापासून वाचवा, अशी असे बॅनर्स लागलेत पुण्यात. पुण्याचं बीड, बीडशी तुलना पुण्याची म्हणजे गुन्हेगारीच्या बाबतीत, म्हणजे पुण्याचं किती अधःपतन झालेलं आहे. कोयता गँगची दहशत आहे, त्या गजा मारणे अजितदादांच्या मुलाला काय भेटतोय, चंद्रकांतदादांना काय भेटतोय, पाटलांना भेटतोय गजा मारणे. आणि आता त्याला त्याला जे त्याला अटक अटक केली, त्याला ताब्यात घेतलं आणि फरशीवर बसवलं म्हणून पाठ थोपटून घेतली. अरे पण इतके दिवस त्याला संरक्षण कोण देत होतं हे बघायला पाहिजे. नंतर आज सांगलीमध्ये ड्रग्स खूप वाढलेले आहेत, नाशिकमध्ये ड्रग्स हे खूप वाढलेले, ई सिगरेटचं प्रमाण सांगलीमध्ये तर टास्क फोर्स नेमावा लागला. म्हणजे मी कशी गुन्हेगारी सर्व प्रकारची वाढली. पुण्यातली कोयता गँगची दहशत तर माहिती आहे आपल्याला, पण ठाकरे गटातल्या एका महिला कार्यकर्तीवरती महायुती म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तिच्यावर हल्ला झाला होता, आठवतं आहे आपल्याला? आणि अशा प्रकारचे घटना खूप घडत होत्या तेव्हा आणि आत्ताही घडत आहेत. आणि दोन्ही वेळा गृहमंत्री DevendraFadnavis होते. द्वेषपूर्ण भाषण जी अनेक वक्तव्य होतात त्याबाबत एफ आय आर नोंदवण्याबाबत महाराष्ट्र सरकार पूर्ण फेल गेलेलं आहे असं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि DevendraFadnavis उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कशा प्रकारचे एकूण महाराष्ट्रामध्ये गुन्हे गुन्हेगारी वाढली आहे बघा. उज्ज्वल निकम एकेकाळी म्हणाले होते की कसाबला बिर्याणी देतोय आम्ही, खोटंच बोलले होते ते, काही त्यांचा हेतू होता त्याच्यामध्ये. पण आता वाल्मिक कराडला मटणाचं जेवण दिलं जातंय, स्पेशल चहा दिला जातोय आणि तो मजा मारतोय जेलमध्ये, अशा बातम्या येत आहेत. त्याला जबाबदार कोण आहे? फडणवीसांना जबाबदार धरायचं की नाही त्या त्याबद्दल काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे एकापेक्षा एक अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये चालल्या आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अजून काही गोष्टी सांगू. बदलापूरची घटना घडली, आणि बदलापूरच्या घटनेसंबंधी मग तो अक्षय शिंदे त्या त्याचा एन्काउंटर केला, त्याचं या लोकांनी समर्थन केलं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आणि गृहमंत्री असताना. आणि लोकांचं काय म्हणणं होतं की अक्षय शिंदेचा एन्काउंटर न करता त्याला व्यवस्थित शिक्षा व्हावी, आरोपपत्र हे करून त्याला फाशी द्यावी. पण त्याच्या उलट तपासणीतनं जबानीतून आणखीन कोण या घटनेमध्ये चिमुकल्यांवरती अत्याचार जे झाले त्याबाबत आणखीन कोण जबाबदार आहेत, त्या संस्थेमध्ये आण आणखीन अशा घटना घडत होत्या असा संशय होता, संस्थेमधले इतर कोण होते जबाबदार, ती सगळी माहिती यावी आणि ती माहिती दडवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला असा आरोप आहे, असा संशय आहे. आता कोर्टाने काय म्हटलंय बघा, कोर्टाने असं म्हटलेलं आहे बघा की दंडाधिकाऱ्यांनी काय म्हटलं होतं अगोदर की अक्षयचा चकमकीचा चौकशी अहवाल वीस जानेवारी रोजी उच्च न्यायालयात सादर झाला होता. त्यात अक्षयला तळोजा कारागृहातून कल्याणला घेऊन जाणारं ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे आणि निलेश मोरे, अभिजित मोरे, तावडे, खताळ यांना हे सगळे पोलीस यांना त्याच्या कोठडी मृत्यूसाठी जबाबदार ठरवण्यात आलं होतं. दंडाधिकाऱ्यांनी जबाबदार ठरवलं. आणि मग याबाबत उच्च न्यायालयाने काय म्हटलंय की बघा, दंडाधिकाऱ्यांच्या चौकशी अहवालातील निष्कर्षांविरोधात दिलासा मिळावा यासाठी पोलिसांनी ठाणे सत्र न्यायालयात धाव घेतली. हं. आता राज्य सरकार सत्र न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणार आहे का? ठाणे सत्र न्यायालयातील सरकारी वकिलांनी पोलिसांच्या अर्जाला विरोध केला का? त्यांनी नेमका काय विरोध केला? अशी सरबत्ती उच्च न्यायालयात उच्च न्यायालयाने सरबत्ती के केली. आता हे सगळं सरकारच्या एकूण कामगिरीवरती प्रश्नचिन्ह याच्यामुळे निर्माण होतं. एकीकडे वाल्मिक कराडसारख्या गुंडांना संरक्षण, त्यांना त्यांचे जेलमध्ये कोठडीत लाड केले जात आहे सगळे, आणि दुसरीकडे अक्षय शिंदेच्या प्रकरणात ताशेरे. आणि अजून काही प्रकरणं सांगतो बघा की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवणचा पुतळा पडला तेव्हा शिल्पकार जयराम आपटे पोलिसांना कित्येक दिवस सापडत नव्हता. तो कुठे गेला होता, तो तो का नाही सापडला, त्याचे कोणाशी लागेबांधे होते, त्या पुतळ्याच्या प्रकरणात भ्रष्टाचार झाला का, असे अनेक प्रश्न आहेत. आणि त्यावेळी शिंदे सरकार होतं, पण गृहमंत्री कोण होते? DevendraFadnavis. बदलापूरच्या घटनेच्या वेळी देवे गृहमंत्री कोण होते? फडणवीस होते. नंतर कृष्णा आंधळे जो सरपंच देशमुखांच्या हत्येप्रकरणात अजूनही सापडलेला नाही आहे, एकाचा मोबाईल सापडलेला नाही आहे, हे सगळे आरोपीच मुळात अनेक दिवस सापडत नव्हते. गृहमंत्री कोण होते? DevendraFadnavis. Rahul Solapurkar आणि त्यानं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केली आणि त्यालाच म्हणजे त्याला ताब्यात घेण्याच्या ऐवजी त्यालाच सुरक्षा पुरवण्यात आली आणि मग गृहमंत्र्यांनी त्याला निर्दोष ठरवलं, क्लीन चिट दिली त्याला. आणि इतिहासकार इंद्रजित सावंत त्यांना बघा धमक्या दिल्या, त्या धमक्या देण्यात आल्या आणि ज्या धमक्या देण्यात आल्या प्रशांत कोरटकर कोरटकर तोच आता बेपत्ता झालेला आहे. म्हणजे बदलापूरचे जे होते संबंधित लोक तेही ग पसार झाले होते. मालवणचे मालवणचा तो आपटे तोही पसार झाला होता. वाल्मिक कराड सापडत नव्हता, तो स्वतःहून त्याला शरण यायला लागलं. म्हणजे यायला लागलं म्हणजे पोलिसांचं अपयश होतं ते, गृह खात्याचं फडणवीसांचं अपयश होतं. आणि आता कोरटकर हा आता सापडत नाही आणि तो कोणा तो त्याचे फडणवीसांबरोबर फोटो आहेत त्याचे. त्यामुळे हे सगळं आहे, हे सगळं संशयास्पद आहे. आणि गृहमंत्री म्हणून फडणवीसांचं एकूण हे याच्यामध्ये पूर्णपणे फेल आहेत असं असं माझं म्हणणं आहे. आणि असं आहे की याखेरीज म्हणजे अनेक गोष्टी सांगता येतील की फडणवीसांच्या काळातल्या घटना म्हणजे तो आता तो ललित पाटील, तो ड्रग्सचा आरोपी, तो ससूनमधनं पळाला. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील की गृह खात्याचं पूर्णपणे फेल्युअर आहे. म्हणजे एकीकडे तुमची सगळी ताकद जी आहे ती विरोधकांनाच्या मागे चौकशा लावायच्या. फोन टॅपिंगचं तर प्रकरण झालं आपल्याला माहिती आहे, त्या रश्मी शुक्ला यांना सुद्धा क्लीन चिट देण्यात आली. आणि सम विरोधक फक्त राजकारण करायचं करतायत असं म्हणायचं आणि आपलं अपयश दडवायचं, आम्ही कसे कार्यक्षम आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा. पण गृह खातं पूर्णपणे फेल गेलं आहे. अर्थ खातं महाराष्ट्राचं पूर्णपणे फेल गेलं. एवढं कर्ज आहे, एवढं तूट आहे या महाराष्ट्राच्या सरकारवर. एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये महाभ्रष्टाचार झाला. थोडक्यामध्ये महायुतीचं गेलं सरकार म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आणि आत्ताचं फडणवीसांच्या सरकार नेतृत्वाखालचं सरकार याची ओपनिंगच वाईट झालेली आहे. दोन्हीही फेल गेलेले आहेत. आणि मुख्यतः गृह खात्याचं कारभार जो आहे दिवाळखोर कारभार आहे, अकार्यक्षम कारभार आहे आणि संशयास्पद अनेक गोष्टी घडत आहेत की ज्याच्यामध्ये काही लोकांना संरक्षण आहे का, काही लोकांना पळून जायला वाव दिला जातो आहे का, ते सापडत कसे नाहीत. यामुळे फडणवीस मुळातच याच्यामध्ये फडणवीसांनाच मुळात दोषी धरलं पाहिजे. फडणवीसांचीच अका अकार्यक्षमता आहे. फडणवीसांनी योगेश कदम आणि तो सावकारे, हे सावकारे त्यांची कान उघडणी करावी, जरूर करावी त्यांची, पण गृहखात्याची किंवा गृहमंत्र्यांची कान उघडणी कोण करणार? ते काम तर करणं आवश्यक आहे. ते आमच्यासारख्यांना त्यांचे दोष दाखवून देणं जरुरीचं आहे. आणि म्हणून केवळ महाविकास आघाडी किंवा उद्धव ठाकरे सरकार हे कसं वाईट होतं असं म्हणायचं आणि आत्ताचं सरकार आणि गेलं सरकार या काळात जी काही महावसुली चाललेली आहे, जो काही भ्रष्टाचार चाललेला आहे आणि पोलिसांची अकार्यक्षमता वारंवार उघडकीस येते आहे, गृह खात्याची अकार्यक्षमता वारंवार उघडकीस येत आहे, ती दडवून ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी मी या गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे फडणवीस हे पूर्णपणे अपयशी ठरलेले गृहमंत्री आहेत हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे, एवढंच सांगतो. आणि इथे थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हायरल करा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.